मित्रांनो नमस्कार. आज चर्चा करूया महावितरणच्या रिस्ट्रक्चरिंगवर. निवडणूक आचारसंहितेच्या काळात कंपनी प्रशासनाने तातडीने सर्व संघटनांची बैठक लावून रिस्ट्रक्चरिंगचा आराखडा सादर केला. त्यावर पुढच्या काही दिवसात संघटनांच्या सूचना मागवलेल्या आहेत. एकंदरीतच प्रशासन या बाबतीत घाई करतंय हे मात्र खरं बरं का. कमी कालावधीत हा आराखडा सर्वांना समजावा, कोणत्याही शंका उरायला नको म्हणून त्याची माहिती आज देत आहोत. चला सुरू करूया. पण त्यापूर्वी महत्त्वाचे, तुम्ही जर माझ्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा, व्हिडिओ लाईक आणि शेअर करा, बेल आयकॉन दाबायला विसरू नका. मुळात पहिला प्रश्न तयार होतो तो म्हणजे या रिस्ट्रक्चरिंगची म्हणजे आकृतीबंधाची गरज काय. तसं पाहता महावितरण कंपनीत वर्षानुवर्षे परंपरागत पद्धतीने कामकाज चालू आहे. या कार्यपद्धतीची वीज ग्राहकांनाही आता सवय झालेली आहे. परंतु सध्याच्या कार्यपद्धतीत अत्याधुनिक तंत्रज्ञान, बदललेली जीवनशैली, बदललेली ग्राहकांची संस्कृती, वाढती ग्राहकांची संख्या या सर्वांचा विचार करता काही बदल करणं आवश्यक झालं होतं. शिवाय तार मार्गावर काम करणाऱ्या तांत्रिक कामगारांना लाईन मेंटेनन्स, थकबाकी वसुली, cross reading, spot inspection, meter बसवणं आणखीही बरीच कामे करावी लागतात. कामगार कायद्यानुसार आठ तासांची ड्युटी असावी ही अनेक वर्षांपासूनची त्या कामगारांची मागणी आहे आणि ती रास्तसुद्धा आहे, कारण सध्या ते ट्वेंटी फोर बाय सेवन या पद्धतीनं काम करतात. तसंच जे शाखा अभियंते आहेत त्यांना तांत्रिक आणि मानव संसाधन अशा दोन्ही स्वरूपाची कामे करावी लागतात. त्यांच्या कामांची संख्यासुद्धा पंचवीसपेक्षा जास्त आहे. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे थकबाकी वसुली. तसं पाहता कंपनीच्या कोणत्याही कॅडरला थकबाकी वसुलीचे प्रशिक्षण दिले जात नाही, मग ते तांत्रिक कर्मचारी असो की वाणिज्य किंवा लेखा विभागातील कर्मचारी. परंतु थकबाकी वसुली हे तर कंपनीचे अतिमहत्त्वाचे काम आहे, म्हणून पहिल्यांदा ते डोळ्यासमोर ठेवून हा आकृतीबंध सादर झालेला आहे. आकृतीबंधाची ठळक वैशिष्ट्ये. तर सध्याच्या दोन सब डिव्हिजनचे कार्यक्षेत्र मिळून एक बी अँड आर सब डिव्हिजन तयार करणार आहे, तर दुसरं सब डिव्हिजन त्याला O and M sub division असं म्हटलं जाणार आहे. बी अँड आर सब डिव्हिजनबद्दल बोलायचं तर यामध्ये एकूण पन्नासपेक्षा जास्त कामगार, अभियंते, अधिकारी यांचा भरणा राहणार आहेत. या बी अँड आर सब डिव्हिजनमध्ये थकबाकी वसुलीसाठी सहाय्यक अभियंत्यांच्या नेतृत्वात चौदा जणांची टीम असणार आहे. त्यात एक यू डी सी, एक अकाउंटचा एल डी सी, दुसरा एक अकाउंटचा एल डी सी अशा लोकांचा समावेश राहील. आणखी म्हणजे यामध्येच एक बिलिंग टीम असणार आहे. बी अँड आर सबडिव्हिजनमध्ये आठ जणांची बिलिंग टीम राहणार आहे. तसंच बी अँड आर सबडिव्हिजनमध्येच एन एस सी टीम राहणार आहेत. नवीन ग्राहकांचा सर्वे करणं, कोटेशन काढणं, मीटर बसवणं, एन एस सी सिस्टमला फीड करणं यासाठी सहा जणांची ही टीम असणार आहे. आणि याच बी अँड आर सबडिव्हिजनमध्ये क्वालिटी कंट्रोलसुद्धा राहणार आहे. अशी एकूण पन्नास प्लस असणाऱ्या लोकांची ही यादी आहे आकृतीबंधानुसार. दुसरं एक सबडिव्हिजन राहणार आहे ते म्हणजे O and M sub division, अर्थात अतिरिक्त कार्यकारी अभियंत्यांच्या अधिपत्याखालील या टीममध्ये त्रेपन्न लोकांची टीम राहणार आहे, म्हणजे पूर्ण सबडिव्हिजनमध्ये. त्यात काय काय आहे तर एक मेंटेनन्स टीम आहे. मेंटेनन्स टीममध्ये चार एई असणार आहेत, चार प्रिन्सिपल टेक्निशियन, बारा सिनियर टेक्निशियन आणि चोवीस टेक्निशियन राहणार. ही टीम तीनही शिफ्टमध्ये काम करणार आहे, कारण मेंटेनन्स एक वेळ काळ पाहून होत नाही, येत नाही. यासोबतच स्टोअर टीम ही पाच जणांची राहणार आहेत. तसंच कंप्लेंट सेलवर मेंटेनन्स संबंधी माहिती वि विविध उपकेंद्रे किंवा शाखा कार्यालयातून संकलित करण्यासाठी सुद्धा दोन जणांची टीम राहणार आहे. आता आकृतीबंधानुसार ग्रामीण भागातील O and M sub division याची रचना बघूया. तर उपकार्यकारी अभियंता यांच्या पातळीवर ही टीम सव्वीस जणांची राहणार आहेत. यामध्ये सध्याला जिथे बारा जण कार्यरत आहे, आकृतीबंधानुसार सव्वीस जण तिथं राहणार आहेत. या सब डिव्हिजनमध्ये N S C and recovery team, ज्यामध्ये एक एई, दोन एल डी सी, दोन प्रिन्सिपल टेक्निशियन व दहा टेक्निशियन राहणार आहेत. बिलिंगसाठी सुद्धा चार जण तर स्टोअरसाठी चार जण या टीममध्ये नियुक्त केले जाणार आहे. आकृतीबंधानुसार शहरी भागातील शाखा कार्यालय सध्या जिथे एकोणावीस जण काम करतात त्यामध्ये बदल होणार आहे. आकृतीबंधानुसार एकोणावीस जणाच्या अगेन्स्ट नंतर फक्त आणि फक्त दोन जण काम करणार आहेत आणि तेही फक्त पुढचे सहा महिन्यांकरिता. प्रशासनाचं असं म्हणणं आहे, सध्या ग्राहकांना असलेली कंपनीच्या कार्यपद्धतीची सवय आणि त्यामुळे काहीही प्रॉब्लेम झाला तर तो ग्राहक त्या शाखा कार्यालयात येणार आहे, म्हणून करता त्याला कोणीतरी भेटावं आणि बदललेली कंपनीची सिस्टीम समजून सांगावी किंवा त्याच्या तक्रारीचं निरसन व्हावं, याकरिता पुढच्या सहा महिन्याकरिता किमान दोन कर्मचारी त्या शाखा कार्यालयात उपलब्ध राहतील. सहा महिन्यानंतर तिथे कोणताही स्टाफ असणार नाही. याचाच अर्थ एकदा आकृतीबंध लागू झाला तिथून पुढे सहा महिन्यानंतर शहरी भागातील शाखा कार्यालये हे कदाचित बंद होऊ शकतात.
ग्रामीण भागातील शाखा कार्यालयाच्या रचनेत कोणताही बदल नाही. सध्या कार्यरत असलेले बारा कर्मचारी तसेच राहणार आहे, परंतु त्यातील दोन कर्मचारी बी अँड आर म्हणजेच बिलिंग अँड रेव्हेन्यू वसुलीसाठी वापरले जाणार आहे. त्यांना सरळ त्या पद्धतीनं बी अँड आर हेड ऑफला रिपोर्टिंग करायची आहे. आता आकृतीबंधानंतरची कामाची पद्धत, जबाबदाऱ्या याबद्दल जर बोलायचं तर शाखा कार्यालयाची जबाबदारी काय काय राहणार आहे?
तर नव्या रिस्ट्रक्चरिंगच्या नंतर सेक्शन ऑफिसर, असिस्टंट इंजिनियर किंवा ज्युनियर इंजिनियर यांच्या कामाची यादी या ठिकाणी दिलेली आहे. Maintaining continuously of electricity supply in his area, म्हणजे सप्लाय सुरळीत ठेवण्याचं काम या इंजिनियरांची ती जबाबदारी आहे. Maintaining fuse call register and overall sus supervision of getting consumer complaints attending with time to time. ग्राहकांच्या तक्रारी सोडवायच्या आहेत, लाईन स्टाफकडून कामं करून घ्यायची, त्यांना कंट्रोलमध्ये ठेवायचं असंही त्यात लिहिलेलं आहे. यासोबतच arranging replacement of failed transformer, गेलेले ट्रान्सफॉर्मर बदली करण्याची जबाबदारीसुद्धा शाखा अभियंत्यावर आहे. सेक्शन ऑफिसरचे आणखी काही कामं दिले, त्यात थेफ्ट डिटेक्शन म्हणजे वीज चोऱ्या थांबवायच्या आहेत, त्या संबंधात पोलीस केस काय असतील त्या करायच्या आहेत. कंझ्युमर मॅपिंग त्यांना करायचं आहे, किपिंग रेकॉर्ड ॲसेट, सगळं रेकॉर्ड अप टू डेट ठेवण्याचं कामसुद्धा त्यांचंच आहे. Detection of fault and recti re rectification of fault या पद्धतीची कामंसुद्धा त्यांच्यावर सोपवण्यात आलेली आहेत. यासोबतच O and M rural section, ग्रामीण भागातील ऑफिस असिस्टंट ही एक पोस्ट या ठिकाणी लिहिलेली आहे. सध्या ही पोस्ट ग्रामीण भागात सेक्शन ऑफिसला नाही आहे, परंतु त्या पोस्टची सुद्धा कामाची यादी या ठिकाणी दिलेली आहे. आपण याचा स्क्रीनशॉट काढून वाचून घेऊ शकता. त्यानंतर O and M rural section office इथल्या प्रिन्सिपल, सिनियर आणि टेक्निशियन यांच्या कामाची एक यादी दिलेली आहे. अर्थातच ही ग्रामीण भागातील सेक्शन ऑफिसरच्या आधिपत्याखाली काम करणारी मंडळी, अर्थात जे काम सेक्शन ऑफिसरला आहे त्याच कामाचा संबंध या लोकांशी येतो. तर maintaining proper oil level in transformer six monthly, म्हणजे नियमानुसार सहा महिन्यानंतर त्या त्या ठिका ट्रान्सफॉर्मरची ऑइल लेवल मेंटेन करणं हे सुद्धा काम आहे. Tightening of loose contacts tight करायचे काम आहे. डी ओ फ्यूज टाकण्याचं काम आहे. ए बी स्विच आणि D T C operates properly ते काम करायचं आहे. Ensuring of D T C properly आहे. त्यानंतर साधारण सध्या जी कामं करतात त्यात eleven K V and L T line preventive and breakdown maintenance ही सुद्धा कामं यांना आहेत. महत्त्वाचं, यात थर्टी थ्री के व्हीचं मेंटेनन्स नाही आहे, अर्थात ते काम मेंटेनन्स टीमकडे गेलेलं गेलेलं आहे.
त्यानंतर Rural section office principal senior technician यांचीच अजूनही कामाची यादी. एकंदरीत एकंदरीत एकवीस कामं या स्वरूपामध्ये दाखवण्यात आलेली. सर्वात महत्त्वाचं, any other job assigned by the superior, म्हणजेच अभियंत्यांनी सांगितलेलं आणखी वीज कंपनीशी संबंधित असलेलं काम या मंडळींना करायचं आहे. त्यानंतर रुरल सेक्शन ऑफिसमधले जे टेक्निशियन आहेत त्यांच्याकरताची कामं ती यादी दिलेली आहे. Preventive and breakdown maintenance eleven K V line, तर इलेवन के व्ही लाईनचं ब्रेकडाऊन मेंटेनन्स यांना करायचं आहे. Maintenance of D T C, its metering, D T सीचे मीटर त्याचं रिप्लेसमेंट काय असेल तर ते करायचं आहे, त्याचं मेंटेनन्स करायचं आहे. Replacement of disc insulator, shackle insulator, म्हणजे लाईनशी संबंधित असलेले हे कामं वेगवेगळ्या. याला लाईन मेंटेनन्स असं म्हटलं तरी बऱ्यापैकी सोपं होईल समजून घेण्यासाठी. Monthly D T C meter reading, हा हा एक महत्त्वाचा भाग आहे. D T C meter reading हे सुद्धा section O and M rural section ऑफिसच्या टेक्निशियन कामगारांकडे सोपवण्यात आलेली आहे. Monthly D T C meter reading, monthly reading of I P consumer through mobile app. आता I P कन्झ्युमरच्या रिडिंग्स आणि तुमच्या ज्या की एजन्सीकडून आतापर्यंत होत होत्या, भविष्यामध्ये मीटर रिडिंग जर स्मार्ट पद्धतीनं होणार आहे तर ह्या पद्धतीची ही कामं यामध्ये दाखवल्यानंतर पुन्हा काही प्रमाणामध्ये काही खुशी काही गम अशा स्वरूपाची शक्यता नाकारता येत नाही. ही दोन कामं येत यामध्ये आहे. Disconnection of consumers in coordinate with B and R team, म्हणजे बी अँड आर टीमच्या सोबत कॉर्डिनेशन करून डिस्कनेक्शनला सुद्धा या मंडळींना जायचं आहे. मी कुणाचं सांगतो, टेक्निशियन रुरल सेक्शन ऑफिस, ग्रामीण भागातील टेक्निशियनचं काम म्हणजे सध्या जे चालू आहे तर त्यामध्ये काही विशेष बदल असा यामध्ये दिसत नाही आहे. तर एकंदरीत ही बारा स्वरूपाची कामं या टेक्निशियनला दिलेली आहेत. त्यानंतर O and M urban sub division additional executive engineer त्यांची काही कामं दिलेली आहेत. त्या कामाचा सामान्य कामगारांशी काही संबंध येत नाही आणि आपला व्हिडिओ एवढी मोठी मंडळी पाहतील यात शंका आहे, म्हणून ते त्याबद्दल आपण चर्चा नको करायला. त्यानंतर अर्बन सब डिव्हिजन आहे, त्यात ज्युनियर इंजिनियरची कामं दिलेली आहेत स्टोअरची टीमच्या संबंधानं, यू डी सीच्या कामाची यादी दिलेली आहे, senior technician urban sub division स्टोअरच्या, त्यानंतर असिस्टंट इंजिनियर मेंटेनन्स टीम, हां हे एक महत्त्वाचं काम आहे. तर अर्बन सब डिव्हिजनमध्ये जे असिस्टंट इंजिनियर आहे मेंटेनन्स टीममध्ये यांच्या चार पोस्ट आहेत, तर त्या चार पोस्ट शिफ्ट वाईज बदलणार आहे. तर preventive maintenance of all eleven K V lines, D T C and L T lines, म्हणजे अर्बनमधलं इलेवन के व्हीचं कामसुद्धा मेंटेनन्स टीमकडे आहे. Breakdown maintenance work of all eleven K V line, D T C and L T lines, L T लाईनचं सुद्धा मेंटेनन्स हे मेंटेनन्स टीमकडे आहे, कारण तिथं सेक्शन ऑफिस नावाची वस्तू अस्तित्वात राहणार नाही अर्बनमधलं. त्यानंतर Timely replacement of failed transformer, वेळेवर ते ट्रान्सफॉर्मर बदलायचे जे फेल झाले. Attending H T consumer breakdowns and coordination with testing team. Testing टीमच्या सोबत कॉर्डिनेशन ठेवून एच टी कन्झ्युमरच्या बाबतीत काही अडीअडचणी असतील तर त्यासुद्धा सोडवायच्या आहे. Attending complaints of all consumers under the jurisdiction of urban O and M sub division. अर्थात अर्बनचा एरिया हा कमी असतो आणि कमी एरियामध्ये मग या टीमला काम करायला सोपं जाईल अशा पद्धतीची ही रचना आहे. त्यानंतर urban sub division technical line staff maintenance team. या मेंटेनन्स टीमला बघा काय काय दिलेलं आहे. Maintaining a proper oil level करायची आहेत, tightening of contacts, loose contacts ते करायचे, डी ओ फ्यूज आहे, डी टी सीची operate properly, E B switch त्याचं मेंटेनन्स आहे. त्यानंतर coordinate mapping consumer, D T C consumer mapping आहे, लोड बॅलेन्सिंग आहे डी टी सीचं, maintenance of live part of system healthy and uninterrupt या स्वरूपाचे सुद्धा यांच्याकडे कामं दिले आहेत. Pre monsoon maintenance, post monsoon maintenance ही सुद्धा कामं अर्बन सब डिव्हिजनच्या टेक्निकल लाईन स्टाफ मेंटेनन्स टीमकडे आहेत. त्यानंतर rural sub division additional executive engineer, deputy executive engineer यांची कामाची यादी दिलेली आहे. ही पूर्ण यादी एकोणसत्तर एकशे एकोणसत्तर पेजेसची उपलब्ध आहे. कुणाला बारकाईने वाचायचं असेल, अभ्यास याच्यावर करायचा असेल तर आजच्या व्हिडिओच्या लिंक डिस्क्रिप्शनमध्ये एक लिंक देतो आहे, त्या लिंकला क्लिक केल्यानंतर ही पूर्ण पी डी एफ आपल्याला वाचता येईल. त्यानंतर रुरल सब डिव्हिजनचा एल डी सीचे काही कामाची यादी दिलेली आहे, रुरल सब डिव्हिजनच्या लाईन स्टाफची यादी दिलेली आहे. तर विशेष रिस्ट्रक्चरिंगमुळं लाईन स्टाफच्या कामात बदल होतोय का आणि आठ तासा आठ तासांची ड्युटी मिळते का, तर या सर्व कामांची यादी पाहिल्यानंतर असं वाटतंय की फक्त अर्बनमधल्या लाईन स्टाफच्या कामामध्ये काही प्रमाणात बदल होतो आहे, परंतु ग्रामीण भागातील लाईन स्टाफच्या कामात विशेष असा कुठला बदल यात दिसत नाही आहे. म्हणजेच ग्रामीण भागातील लाईन स्टाफला आठ तासांची ड्युटी मिळेल का या बाबतीत शंका ही कायम आहे. चला आपण रुरल सब डिव्हिजनच्या लाईन स्टाफबद्दल बोलतोय. To assist assistant engineer, junior engineer, store to following works. तर काय म्हटलं त्याने, इश्युईंग ऑफ लाईन मटेरियल. अर्थात हे रुरल सब डिव्हिजनला स्टोअरला असलेल्या लाईन स्टाफचं आहे, तर त्यांनी ते मटेरियल इश्यू करायचं आहे. आता मटेरियल मिळत नाही हा एक खरं खूप महत्त्वाचा भाग आहे. त्या स्टोअरलाच मटेरियल नसतं तर ते देणार का आणि काय देऊ शकतील हा एक प्रश्न आहे. याचा अर्थ ज्या अर्थी मटेरियल देण्यासाठी माणूस ठेवला याचा अर्थ भविष्यात कंपनी तिथे मटेरियलसुद्धा ठेवल आणि ते पुरवेल असा एक आशा ठेवायला हरकत नाही. पुढे एक्झिक्युटिव्ह इंजिनियरच्या कामाचं स्वरूप दिलेलं आहे डिव्हिजन लेवलच्या. आपल्याला एक हां हे महत्त्वाचं आहे, पेज नंबर वीस, Additional executive engineer substation maintenance wing. अर्थात यांच्या आधिपत्याखाली असणाऱ्या कामगारांना कुठल्या कुठल्या स्वरूपाची कामं करायची तर त्याचीही यादी दिली आहे. ही यादी उपकेंद्राच्या दृष्टीनं आणि उपकेंद्राच्या ऑपरेटरांच्या दृष्टीनं अतिशय महत्त्वाची आहे. अर्थात ऑपरेटरांचा उल्लेख या रिस्ट्रक्चरिंगमध्ये कुठे दिसत नसला तरी ऑपरेटरांचं आधिपत्य अर्थात याच ॲडिशनल एक्झिक्युटिव्ह इंजिनियरांच्या आधिपत्याखाली ऑपरेटर काम करणार आहे. तर त्यांच्या कामाची की preventive maintenance of sub station and thirty three K V twenty two K V lines, बावीस के व्ही आणि तेहतीस के व्ही लाईन आणि सबस्टेशनचं मेंटेनन्स करण्याची जबाबदारी अर्थात यांच्या आधिपत्याखाली होणार आहे ॲडिशनल अतिरिक्त कार्यकारी अभियंता. त्यानंतर breakdown maintenance of substation of and thirty three K V twenty two K V lines, त्या लाईन जर ब्रेकडाऊन झाल्या तर त्याचं मेंटेनन्स आहे. Ensuring reading of feeder meters cross over, फीडरच्या मीटरची रिडिंग, म्हणजे ही कामं सगळी जी ॲडिशनल एक्झिक्युटिव्हच्या आधिपत्याखाली असलेल्या सबस्टेशनच्या ऑपरेटरांची ही कामं आहेत. त्यामध्ये अजून maintaining correct data in N D M, ensuring proper operation of, म्हणजे सबस्टेशनचे सगळे ऑपरेशन प्रॉपरली होत आहेत का नाही होत आहेत, त्याकरता काय करावं लागेल तर त्या गोष्टी त्यांनी करायच्या आहेत. Maintenance of battery charger and battery sets, बॅटरीचं मेंटेनन्ससुद्धा दिलेलं आहे. Maintenance of earth value of substation by proper earthing, सबस्टेशनच्या अर्थिंगच्या संबंधात त्याची व्हॅल्यू चेक करायची आहेत आणि आवश्यक त्या गोष्टी करायच्या आहेत. त्यासाठी maintenance on duty rotation of operators and ensuring their duties, ऑपरेटरांच्या duty त्या बाबतीत कंट्रोल ठेवण्याचं कामसुद्धा additional executive engineer substation maintenance wing यांनी करायचं आहे. Preparation of authorization list yearly and getting its approval from electrical inspector and display in substation, म्हणजे प्रत्येक सबस्टेशनमध्ये ही यादी असते, आपल्या सबस्टेशनला नसेल तर ती मागून घ्या, कारण ऑथरायझेशन लिस्ट ही माणसं आपल्या कामगारांच्या बदल्या झाल्यानंतर बदललेल्या यादी अपडेट करून ती त्या ठिकाणी असली पाहिजे आणि ऑथरायझेशन लिस्टमध्ये नाव असणाऱ्याच व्यक्तीला परमिट दिलं पाहिजे. परंतु <laughs> बदललेली कार्यपद्धत आपली अशी आहे, लाईन परमिट काही उपकेंद्रात दोन दोन महिने फाटलं जात नाही, ही खेदाची बाब आहे आणि मग त्यातून पुन्हा कारवाईसारख्या काही प्रकार समोर येतात, दुर्दैवी त्या गोष्टी आहेत. तर अशा प्रकारांना आपल्याला सामोरं जावं लागतं. त्यासाठी अपडेट राहा, कुणावर काय जबाबदारी ती सगळी या रिस्ट्रक्चरिंगच्या फॉर्मॅटमध्ये दिलेली आहे, त्या त्या व्यक्तीकडून पाठपुरावा करून त्या गोष्टी करून घेणं हे हे आपलं काम आहे असं मला या ठिकाणी बोलायचं आहे. त्यानंतर Preparing operating manual of substation, maintenance of history substation, म्हणजे ऑपरेटरची जी सगळी कामं आहेत सबस्टेशनची हिस्ट्री रेडी असली पाहिजे, तिथं कधी कुठल्या स्वरूपाचं काम केलं, कुठल्या एजन्सीनं केलं, त्याचे सगळे रेकॉर्डिंग असलं पाहिजे. नवीन इक्विपमेंट बसलं तर ते कुठलं मेकचं आहे, कोणी बसवलं, कुठल्या डेटला बसवलं, त्याची कॅपॅसिटी काय, या सगळ्या गोष्टी अप टू डेट असल्या पाहिजे. मेंटेनन्स विंगमध्ये जे ई आहेत त्यांच्या स्वरूपानं सुद्धा काम दिलं, मेंटेनन्स ऑफ सबस्टेशनचं मेंटेनन्स करायचं आहे, सुपरविजन ऑफ मेंटेनन्स आहे, म्हणजे जे काम होतं ते केलं जावं तर त्याचं सुपरविजन करायचं आहे. तर यातलं पेज नंबर वीस, एकवीस, बावीस आणि तेवीस या चार पेजेसवर सब स्टेशन संबंधाने लाईन मेंटेनन्सची माहिती या ठिकाणी दिलेली आहे. अर्थात ऑपरेटरांच्या कामात कुठलाही बदल नसल्याने ऑपरेटरांचं नाव किंवा त्या पदाचं नाव या रिस्ट्रक्चरिंगमध्ये कुठेही समाविष्ट करण्यात आलेलं नाही. हे
मित्रांनो, हा आकृतीबंध लागू करण्यापूर्वी प्रशासनाने काही दावे केलेत. त्यामध्ये पहिला दावा आहे तो म्हणजे अपघात कमी होतील. प्रशासनाचं असं म्हणणं आहे, सध्या सिस्टममध्ये कार्यरत असणाऱ्या वर्ग तीन चार तांत्रिक कर्मचाऱ्यांवर खूप कामाचा लोड आहे आणि त्यामुळे जेव्हा मेंटेनन्स किंवा त्यासंबंधी काम करण्याची गरज पडते तर त्यावेळेस तो एकटा इक्का दुक्का कर्मचारी स्वतः जातो आणि तेहतीस के व्ही किंवा इलेवन के व्हीचं किंवा एल टीचं काम करताना एकटाच कर्मचारी उपस्थित असल्याने कधीकधी नजरचुकीने, गैरसमजुतीतून किंवा अति आत्मविश्वासातून चालू लाईनला स्पर्श होतो किंवा अनावधानाने अपघात होतो. अर्थात अशा दुर्दैवी अपघाताची संख्या महावितरणमध्ये वाढलेली आहे. भविष्यात मेंटेनन्स टीम हे टीम वर्क असणार आहे. साहजिकच दोन डोळ्याऐवजी उपस्थित असणाऱ्या सर्वांचे डोळे त्या कामाकडे, होत असलेल्या गोष्टीकडे लक्ष ठेवतील. परिणामतः अपघातांची संख्या कमी होईल आणि हा अपघातामुळे लागलेला कंपनीवरचा काळा डाग काही प्रमाणात पुसला जाईल. त्यासाठी रिस्ट्रक्चरिंग, आकृतीबंध लागू करणं आवश्यक आहे असे प्रशासनाचं म्हणणं आहे. दुसरा एक दावा प्रशासनानं केलेला आहे तो म्हणजे थकबाकी वसुली आता इथून पुढं ग्रुपने होणार आहे. साहजिकच एका दुक्का कामगार जेव्हा कुठल्या गल्लीमध्ये, मोहल्ल्यामध्ये वसुली करण्यासाठी जातो तर त्याच्यावर शिवीगाळ करणं, मारहाण करणं, धमकावणं अशा गोष्टी होतात. मॅन हँडलिंगचे दुर्दैवी प्रकार होतात. अगदी जीवे मारण्यापर्यंत काही गोष्टी झालेल्या आहेत. इथून पुढं ही सर्व टीम ग्रुप, टीम असा ग्रुप राहणार आहे आणि त्यामुळं रिकव्हरीची टीम ग्रुपने गेल्यानंतर त्याचा वेगळा इम्पॅक्ट हा त्या परिसरावर पडणार आहे. परिणामतः कंपनीची वसुली चांगल्या प्रकारे होईल आणि मॅन हँडलिंगसारखे दुर्दैवी प्रकार थांबतील असाही प्रशासनाचा दावा आहे. तरीही काही प्रश्न मात्र मित्रांनो अनुत्तरित आहे. त्यातला पहिला प्रश्न म्हणजे, जसं आता आपल्याला माहिती आहे की केंद्र सरकारच्या मदतीने स्मार्ट मीटर हे पूर्ण देशभरात लागू लावले जाणार आहेत. साहजिकच महाराष्ट्रातही महावितरणच्या कार्यक्षेत्रामध्ये चार कंपन्यांना विविध ठिकाणचे टेंडर देण्यात आलेले आहेत आणि त्याची कामाची सुरू कामाची सुरुवात झालेली आहे. साहजिकच जर स्मार्ट मीटर लागणार आहे तर त्यामुळे ग्राहकांना आगाऊ पैसे भरावे लागणार आहे. प्रीपेड सिस्टममध्ये त्यांना पैसे भरण्यासाठी नंतरची सुविधा आहे. परंतु प्रीपेड सिस्टमचा विचार करता आणि स्मार्ट मीटर लागल्याच्या नंतर जर पैसे आगाऊ जमणार आहेत म्हणजे रिकव्हरी टीम, थकबाकी वसुली करणाऱ्या टीमला काम उरणार का, हा प्रश्न आहे. किंवा बिलिंगसाठी जी सध्या टीम आता आपण नेमणूक करत आहोत या टीमला काम उरणार आहे का? भविष्यात जर सगळीकडे स्मार्ट मीटर बसले आणि मॅक्झिमम लोकांनी प्रीपेड सिस्टम वापर केला आणि आगाऊ पैसे भरायला सुरुवात केली, तो कंपनीच्या हिशोबाने चांगला विषय होईल, परंतु या कामगारांचं काय, यांना काम उरेल का? आणि जर काम उरणार नसेल अशा प्रसंगी कंपनी त्यांचं समावेशन कुठे आणि कशा पद्धतीने करेल या बाबतीत कोणतीही स्पष्टोक्ती अद्याप तरी देण्यात आलेली नाही आहे. दुसरं म्हणजे आकृतीबंध लागू झाल्यानंतर कंपनीतील सर्वच कामगारांना आठ तासांची ड्युटी मिळणार आहे का? म्हणजे याचसाठी केला होता अट्टहास की आठ तासांचं काम मिळावं, परंतु आतापर्यंत आलेल्या आकडेवारी आणि रचनेनुसार फक्त शहरी भागात, निमशहरी भागात खूप झालं तर या भागातच त्याची अंमलबजावणी होणार आहे, कारण ग्रामीण भागातील शाखा कार्यालयाची रचना अजिबात बदललेली नाही. मग ग्रामीण भागातील काम कसं होणार आहे? जर फक्त आणि फक्त शहरी भागातील कामगारांवर आठ तासांची सक्ती किंवा आठ तासांची सुविधा उपलब्ध करून देण्यासाठी म्हणून हे होत असेल व त्यातही ग्रामीण भागातील कामगार हा चोवीस तास कामावर जुंपला जात असेल तर हा कामगारांसोबत भेदभाव करणारा विषय होत नाही का? याचाही भविष्यात कंपनीने विचार करावा. सध्या तरी या बाबतीत कोणतीही स्पष्टोक्ती देण्यात आलेली नाही आहे. मित्रांनो, आपल्याला सहज सोप्या भाषेत समजावं यासाठी म्हणून रिस्ट्रक्चरिंगबाबत माहिती देण्याचा हा प्रयत्न होता. माहिती आवडली असेल, समजली असेल तर सर्वांना व्हिडिओ शेअर करा. काही शंका कुशंका असतील तर कॉमेंटमध्ये नक्की विचारा. तज्ज्ञ बांधव आपल्याला त्या बाबतीत मार्गदर्शन करतीलच, कॉमेंटला उत्तरही देण्याचा प्रयत्न होईल. या ठिकाणी थांबूया, पुन्हा भेटूया एका नव्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत काळजी घ्या, आपली सुरक्षितपणे काम करा. धन्यवाद.